हा, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. ऍक्च्युली गेल्या अनेक दिवसांपासून म्हणजे बऱ्याच दिवसांपासून थोडासा इंटरनेटचा आणि लाईटचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे आपल्याला घेता नाही आलं व्यवस्थित, मला सेशन पण घेता नाही आले. आज सकाळचं पण, काल सकाळचं पण लाईट नसल्यामुळं घेता आलं नाही आणि आज सुद्धा जस्ट आता लाईट आली, त्यामुळे आपण लाईव्ह लेक्चर चालू करतोय. आज आपण पाहणार आहोत आता दहावी गणित भाग 2चं पहिलं प्रकरण समरूपता. त्या प्रकरणामधला सराव संच 1.4 आपण आज पाहणार आहोत. ओके, आणि या अगोदरचे सराव संच आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तुम्हाला जर ते पाहायचे असतील तर तुम्ही काय करू शकता, आपल्या युट्यूब चॅनलवरती जाऊन प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या सगळ्या जुन्या व्हिडिओ तुम्ही पाहू शकताय. ओके, तर आता आपण सुरू करूया सराव संच 1.4. 1.4 सुरू करण्याच्या अगोदर एक महत्वाची कन्सेप्ट आहे, एक महत्वाचं प्रमेय आहे, ते म्हणजे काय, समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर. एक लक्षात ठेवायचं फक्त की जर दोन त्रिकोण समरूप असतील, उदाहरणार्थ समजा एक त्रिकोण आहे ABC आणि समरूप त्रिकोण PQR. Okay, हे दोन त्रिकोण जर समरूप असतील ना तर यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर, हा गुणधर्म आहे, यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर म्हणजे एरिया ऑफ त्रिकोण ABC भागिले एरिया ऑफ त्रिकोण PQR बरोबर काय असतो, बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग. ABC ची बाजू AB, AB चा वर्ग भागिले PQR ची बाजू PQ, PQ चा वर्ग, किंवा BC वर्ग छेद QR वर्ग किंवा AC वर्ग छेद PR वर्ग असणार. हे सूत्र समजायचं. जर दोन त्रिकोण समरूप असतील तर त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काय असतं, बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग. एक कन्सेप्ट फक्त लक्षात ठेवायचे. ओके, शुभम आणि गायत्री आलेले आहेत, तर तुमचं सुद्धा स्वागत. आणि आणखी बरेच विद्यार्थी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. बघा, दोन त्रिकोण समरूप तर त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग. कन्सेप्ट आहे ना डोक्यामध्ये एकदम फिट करून ठेवायचे. समरूप त्रिकोण असतील तर क्षेत्रफळांचे गुणोत्तर बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग हे लक्षात घ्यायचे. ओके, रोहन, शिव तुम्ही पण आलात, व्हेरी गुड. तर यावर आधारित सगळ्या सराव संच आहे हा याच कन्सेप्टवरती आधारित आहे की बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग क्षेत्रफळांचे गुणोत्तर. यालाच आपण म्हणतो समरूप त्रिकोणाची क्षेत्रफळ. हे प्रमेय आहे, तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला सुरुवातीला पान नंबर तुम्हाला 23 वरती आहे प्रमेय. जर दोन त्रिकोण समरूप असतील तर त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे त्यांच्या बाजूंच्या वर्गांच्या गुणोत्तर एवढे असते. ओके, यस सर्वेश. हा, तर पहिला प्रश्न आहे दोन समरूप त्रिकोणांच्या, प्रश्न नीट समजून घ्या, दोन समरूप त्रिकोणांच्या संगत बाजूंचे गुणोत्तर 3:5 आहे तर त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काढा. संगत बाजूंचे गुणोत्तर दिलेत, बाजूंचं गुणोत्तर दिलेत आणि त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काढायचे. मग समजा आपण काय करू, समजा लहान त्रिकोणाचे क्षेत्रफळ, लहान त्रिकोणाचे क्षेत्रफळ A1 व बाजू, बाजू काय मानू, S1 मानू. ओके, लहान त्रिकोणाचे क्षेत्रफळ A1 आणि बाजू S1. मग मोठ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काय करायचं, मोठ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ A2 व बाजू काय मानणार आपण, बाजू S2 मानू. ओके, एक छोटासाच फक्त एक विचार करायचा आहे की लहान त्रिकोणाचे क्षेत्रफळ A1 आणि बाजू S1 म्हणजे साईड मानू आणि मोठ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ A2 आणि बाजू S2 मानू. ओके, आता काय सांगितलं, त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर. त्याच्या अगोदर बाजूंचे गुणोत्तर 3:5 आहे, म्हणजे S1 भागिले S2 हे जे गुणोत्तर आहे बाजूंचं गुणोत्तर म्हणजे भागाकार, ते किती आहे 3:5 आहे, म्हणजे 3 भागिले 5 आहे. तर आपल्याला काय करायचंय, त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर म्हणजे A1 भागिले A2 हे गुणोत्तर आपल्याला काढायचंय. आता दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर. ओके, भक्ती सुद्धा आहे आणि त्याचबरोबर आज जरा लेट झालं कारण लाईटचा प्रॉब्लेम होता आपल्याकडे. ओके, S1 छेद S2 3 छेद 3:5 दिले म्हणजे 3 छेद 5, तर A1 छेद A2 काढा. बघा इथं लिहायचं दिलेले त्रिकोण समरूप आहेत म्हणून A1 भागिले A2 बरोबर समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर मी आधीच सांगितलंय बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग येतं. मग इथं S1 चा वर्ग भागिले S2 चा वर्ग एवढंच येणार आहे. ओके, इथं लिहायचं S1 चा वर्ग भागिले S2 चा वर्ग. कारण काय, तर समरूप त्रिकोणाची क्षेत्रफळ हा गुणधर्म आहे, समरूप त्रिकोणाची क्षेत्रफळे असा हा गुणधर्म आहे. क्षेत्रफळे, सीताफळे नका लिहू, क्षेत्रफळे लिहा. ओके, आता S1 किती आहे, S1 आहे 3, 3चा वर्ग, S2 आहे 5, 5चा वर्ग, 3चा वर्ग 9, 5चा वर्ग 25, म्हणजे किती आलं 9 25 हे गुणोत्तर आलं. तर अशा प्रकारे हा पहिला प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. हे पहा, आज लेट झालं, लाईटचा आमच्याकडे प्रॉब्लेम होता, लाईट नव्हती, त्यामुळे 7च्या ऐवजी जवळपास उशिरा आजचा हा लेक्चर चालू झाला आणि गेल्या 2 दिवसांपासून सुद्धा लाईट्स आणि इंटरनेटच्या प्रॉब्लेममुळे आपले लाईव्ह लेक्चर झाले नाही. पण इथून पुढे जास्तीत जास्त रेग्युलर लाईव्ह लेक्चर होतील. परंतु कधी कधी टाइम चेंज झाला तर प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण लाईटचा प्रॉब्लेम असेल, नेटचा प्रॉब्लेम असेल तर टाइम चेंज होतो. पण तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवला आणि सबस्क्राईबच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबून ठेवलं तर मी ज्यावेळेस लेक्चरला ऑनलाईन येईल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन आपोआप मिळेल. त्यामुळे आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आपला चॅनल. ओके, आता बघा दुसरं गणित, त्रिकोण ABC समरूप PQR. ह्या फक्त ऍक्टिव्हिटी पूर्ण करायची, एकदम सिंपल आहे. बघा दोन त्रिकोण समरूप आहेत, AB BC 2 3, म्हणजे AB 2 PQ 3, AB PQ 2 3. तर हे गुणोत्तर बघा, तर हे गुणोत्तर काढायचं आपल्याला, ही ऍक्टिव्हिटी पूर्ण करायची. बघा एरिया ऑफ त्रिकोण ABC भागिले एरिया ऑफ त्रिकोण PQR. दोन त्रिकोण समरूप तर क्षेत्रफळांचे गुणोत्तर बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग, मी मगाशीच सांगितलंय, बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग. मग ABC ची बाजू AB चा वर्ग, आणि PQR ची बाजू काय PQ, मग इथं काय लिहिलं पाहिजे, PQ चा वर्ग लिहिला पाहिजे. एकदम सिंपल आहे. ओके, आता AB चा वर्ग, AB 2 आहे, 2चा वर्ग दिलाय ऑलरेडी, PQ 3 आहे, 3चा वर्ग दिलाय. आता या बॉक्समध्ये फक्त या वर्ग लिहायचे, त्याचं उत्तर म्हणजे वर्ग लिहायचे. ओके, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, एकदम सिंपल. हे अशा प्रकारे आपण सॉल्व्ह करू शकतो हे गणित. यानंतर पुढचा प्रश्न बघा, ABC समरूप PQR, ABC 80, त्याचबरोबर एरिया ऑफ त्रिकोण PQR 125 आहे, तर चौकटी पूर्ण करा. आता बघा एरिया ऑफ त्रिकोण ABC भागिले काय असणार आहे, दुसरा त्रिकोण PQR, मग इथे लिहायचं एरिया ऑफ त्रिकोण PQR, हे इथं असणार बरोबर 80 छेद 125 दिले. आता 80 छेद 125 बरोबर, आता आपण काय करू, 80 आणि 125 जे आहेत ना याला कितीने भाग जाईल तो भाग लावून याच्यामध्ये उत्तर लिहू शकतो. बघा 80 ला आणि 25 ला 5ने भाग लावू शकतो 125 ला. आता 80 ला जर आपण 5ने भाग लावला, 80 भागिले जर 5 केलं, 5 एके 5, आठातून 5 गेले 3, वरून आले 0, 5 7 30, किती आता 16. ओके, आणि 125 ला 5ने भाग लावला तर 25, कारण 25 5 125, दोन्ही संख्यांना 5ने भाग लावला. आता इथं नेमकं काय आलं पाहिजे बघा, या बॉक्समध्ये AB छेद PQ यांचं गुणोत्तर काय आलं पाहिजे, या दोघांची वर्गमुळ कशी काय बघा. आता आपल्याकडे काय असतं, ABC छेद PQR बरोबर 16 छेद 25 आलं आपल्याकडे. आपल्याकडे सूत्र काय असतं, एरिया ऑफ त्रिकोण ABC भागिले एरिया ऑफ त्रिकोण PQR जर काढायला गेलं तर काय असतं आपल्याकडं, AB चा वर्ग छेद PQ चा वर्ग, क्षेत्रफळांचे गुणोत्तर म्हणजे बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग असतं. मग इथं AB चा वर्ग भागिले PQ चा वर्ग आपण लिहिलं असतं. आता ABC छेद PQR किती आहे, ABC आहे 16 आणि PQR दिसतंय 25, बरोबर AB चा वर्ग भागिले PQ चा वर्ग. आता AB चा वर्ग 16, मग AB किती, 16 चा वर्गमूळ 4, त्याचबरोबर PQ चा वर्ग 25, तर PQ चा वर्गमूळ किती 5, म्हणजे या बॉक्समध्ये 4 छेद 5 येईल, म्हणजे गुणोत्तर आलं 4 5. ओके, गायत्रीने किंवा आपला रोहन जो आहे कोणी त्यांनी उत्तर दिलेलं आहे. ते एकदम सिंपल आहे 3 क्वेश्चन. चौथा क्वेश्चन लगेच चालू करू, कुठे जायचं नाही. परंतु पुढे जाण्याच्या अगोदर जर तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा. ओके, येस. तर बोर्ड मराठी किती धडे असतात? ओके, जेवढे सेमी धडे इंग्लिशला मध्ये आहेत गणितात तेवढेच धडे मराठीमध्ये असणार आहेत. ओके, तर आपल्याकडं क्वेश्चन नंबर 4 एकदम सिंपल आहे. क्वेश्चन नीट समजून घ्या, प्रश्न समजून घेतला पाहिजे. बघा मी प्रश्न घेतो चौथ्या नंबरचा, तोपर्यंत कुठं जायचं नाहीये. यस, बघा 4 नंबरचा प्रश्न काय आहे, एरिया त्रिकोण LMN समरूप त्रिकोण PQR, हे दोन त्रिकोण समरूप आहेत. ओके, आणि त्याचबरोबर बघा काय दिलंय, 9 गुणिले एरिया ऑफ त्रिकोण LMN PQR बरोबर 16 गुणिले एरिया ऑफ त्रिकोण LMN दिले. ओके, आणि त्याचबरोबर आपल्याला काय दिलेलं आहे या ठिकाणी, QR बरोबर 20 आहे, तर आपल्याला MN जी आहे ती काढायची. प्रश्न तुमच्या समोर ठेवा. ओके, याच्यामध्ये एक छोटासा मुद्दा लक्षात घ्या. हा ओके, सॉरी, पुढच्या वेळेस मी तुम्हाला स्क्रीनशॉट घेऊन देईल. ओके, प्रत्येक प्रश्नाचे वेळ देईल. हे पहा, याच्यामध्ये एक हे गुणोत्तर बघा कसं दिलेलं आहे, 9 एरिया ऑफ त्रिकोण PQR बरोबर 16 एरिया ऑफ त्रिकोण LMN. पण आपल्याकडे एरिया ऑफ त्रिकोण PQR भागिले LMN असताना तर बरं पडलं असतं. मग आपण त्या स्वरूपात लिहून घेऊ. बघा, 9 गुणिले एरिया ऑफ त्रिकोण PQR बरोबर 16 गुणिले एरिया ऑफ त्रिकोण LMN आहे. ओके, आपण काय करू, या ठिकाणी PQR जो आहे ना, PQR छेद LMN करू. मग हे काढण्यासाठी हा LMN गुणिले त्याला इकडे घेऊ, भागिले होईल. हे बघा, एरिया ऑफ त्रिकोण PQR आपल्या जागेवर, हा LMN गुणिले इकडे आला भागिले झाला, म्हणून एरिया ऑफ त्रिकोण LMN झाला. ओके, आणि पलीकडे 16 जसाच्या तसा, हा 9 गुणिले इकडे आला भागिले. लक्षात आलं तुमच्या, हा LMN गुणिले आहे, इकडे आला भागिले, 9 गुणिले इकडे आला भागिले, या स्वरूपामध्ये आपण याला तयार करून घेतलं. ओके, आता आपल्याला काय दिलंय, हे दोन त्रिकोण समरूप आहेत. त्रिकोण LMN समरूप त्रिकोण PQR किंवा PQR समरूप LMN. आता दोन त्रिकोण समरूप असतील तर क्षेत्रफळांचे गुणोत्तर काय असतं, बाजूचा वर्ग भागिले बाजूचा वर्ग. मगाशी मी तुम्हाला सांगितलंय. बघा आपण काय लिहिणार, म्हणून एरिया ऑफ त्रिकोण PQR भागिले एरिया ऑफ त्रिकोण LMN बरोबर काय असणार आहे, या त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग. PQR ची बाजू कुठली आहे, PQR ची बाजू दिले QR, म्हणून QR चा वर्ग भागिले LMN ची बाजू दिले MN, MN चा वर्ग. इथं कंसामध्ये काय लिहिणार, समरूप, हे सुद्धा बघा हा गुणधर्म लिहायचा, समरूप त्रिकोणाची क्षेत्रफळे, क्षेत्रफळे. मी इथं त्रिकोण काढलेला आहे, पण परीक्षेत त्रिकोण हा शब्द लिहायचा. आता जागा कमी आहे म्हणून मी इथं त्रिकोण काढला. ओके, आता किमती टाकू. PQR छेद LMN किती दिले, 16 छेद 9, मग इथं लिहू 16 भागिले 9. आणि QR किती दिले, 20 दिले, म्हणून QR च्या जागेवर 20 त्याचा वर्ग आणि भागिले MN चा वर्ग जसाच्या तसा, कारण MN ची किंमत काढायची म्हणून इथं MN चा वर्ग जसाच्या तसा. ओके, आता सगळ्यांची वर्गमुळे निघतात. ओके, 16चं वर्गमूळ 4, 9चं वर्गमूळ 3, 20च्या वर्गाचं वर्गमूळ 20 आणि MN च्या वर्गाचं वर्गमूळ MN आलं. ओके, आता तिरकस गुणाकार, 4 गुणिले MN 4 MN आणि 20 त्रिक 60 झाले. आपल्याला MN ची किंमत काढायची, MN इथंच, त्याला कुठे नेऊ नका. MN आपल्या जागेवर, 60 आपल्या जागेवर, हा 4 गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले, भागिले झाले. ओके, आता MN ची किंमत काढायची, MN आपल्या जागेवर 60 भागिले 4, 60 ला 4 ने भाग लावा, 4 1 4, 6तून 4 गेले 2, वरून आले 0 आणि 4 पंचे 20, किती आलं 15 आलं. म्हणून MN बरोबर 15, 15 एकक 15 युनिट अशा प्रकारे आपण लिहू शकतो. तर हा झाला 4 नंबरचा क्वेश्चन. नक्कीच तुम्हाला समजला असेल, एकदम सिंपल आहे. तुम्हाला जर स्क्रीनशॉट मारून घ्यायचा असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता. आता तुमच्याकडे वेळ आहे, स्क्रीनशॉट मारला तर हे गणित जे आहे ते फोटोच्या स्वरूपामध्ये तुमच्याकडे सेव्ह राहील. मी थोडासा बाजूला होतो. यानंतर लगेच आपण प्रश्न क्रमांक 5वा जो आहे तो घेऊ, 5वा आणि मग 6वा घेऊयात. ओके, 2 प्रश्न आपल्याकडे राहिलेले आहेत. ओके, तर मी आता पुसतो, तुम्ही स्क्रीनशॉट मारून घेतला असेल. बघा 5वा 6वा प्रश्न सुद्धा एकदम सिंपल आहे. प्रश्न पहिला मी लिहून घेतो फळ्यावरती नीट, लिहिता लिहिता आपण प्रश्न समजून घेऊयात. प्रश्न आपल्याकडे आहे बघा, दोन समरूप त्रिकोणांची क्षेत्रफळ. प्रश्न बघा 5वा काय आहे की दोन समरूप त्रिकोणांची क्षेत्रफळे दिलेले आहेत. दोन समरूप त्रिकोणांची क्षेत्रफळे 225 चौसेमी, 225 चौसेमी आणि बघा 225 15चा वर्ग आहे, 225 चौसेमी व 81 चौसेमी आहेत, 81 चौसेमी आहेत. ओके, जर लहान त्रिकोणाची एक बाजू 12 सेमी आहे, जर लहान त्रिकोणाची एक बाजू 12 सेमी आहे तर काय करायला लागेल, मोठ्या त्रिकोणाची संगत बाजू काढायची आपल्याला. तर इथं लिहायचं मोठ्या त्रिकोणाची संगत बाजू काढा, संगत बाजू काढा. ओके, बाजू काढायची आपल्याला. मग आता आपण लिहूया एकदम सिंपल. काय दिले, दोन समरूप त्रिकोणांची क्षेत्रफळ दिले, एक दिले 225 आणि दुसऱ्याचे 81, म्हणजे एक त्रिकोण मोठा मानायचा, दुसरा त्रिकोण छोटा मानायचा. ओके, आता बघा पुढे, जर लहान त्रिकोणाची बाजू 12 सेमी दिले तर मोठ्या त्रिकोणाची संगत बाजू आपल्याला काढायची. ओके, येस, कोणीतरी प्रश्न, काय प्रश्न विचारलाय नाही सर, बोर्डच्या पेपरला 9वी सारखं असतं का, म्हणजे फर्स्ट सेम 50% देतात. ओके, बोर्डच्या पेपरला संपूर्ण सिलेबस वरती आपल्याला पेपर असणार. ओके, संपूर्ण सिलेबस, संपूर्ण पुस्तकावरती लास्टची एक एक्झाम असते, बोर्ड एक्झाम. ओके, आता बघा दोन समरूप त्रिकोणांचे क्षेत्रफळ, दोन त्रिकोण, मग एकाला लहान एकाला मोठा, आणि एकाची बाजू दिले, मोठ्या त्रिकोणाची बाजू काढायची. मग आता आपण काय करू की बाबा समजा मोठ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ, मोठ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ A1 व बाजू S1 मानू. ओके, मोठ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ A1 आणि बाजू S2 मानू आणि लहान त्रिकोणाचे जे क्षेत्रफळ आहे आपण ते काय करू शकतो, A2 मानू शकतो आणि बाजू जी आहे ना ती S2 आपण मानू शकतो. ओके, यस. आता A1 बघा, दोन समरूप त्रिकोणाची जी क्षेत्रफळ आहे, एक आहे 225 चौसेमी आणि दुसरा आहे 81 चौसेमी. ओके, म्हणजे आपलं A1 काय असणार आहे, मोठ्या त्रिकोणाचं, A1 मोठ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ आहे ते किती, 225. ओके, आणि A2 जे आहे ते लहान त्रिकोणाचं 81 चौसेमी असणार आहे. यस, आता बाजूचा जर विचार केला तर मोठ्या त्रिकोणाची बाजू S1 आहे आणि जी मोठ्या त्रिकोणाची संगत बाजू आपल्याला काढायची म्हणजे S1 आपल्याला काढायचे आणि S2 म्हणजे लहान त्रिकोणाची बाजू S2, लहान त्रिकोणाची बाजू S2 किती दिलेली आहे, 12 सेमी दिले आणि मोठ्या त्रिकोणाची बाजू आपल्याला काढायची. आता दिलेले त्रिकोण समरूप आहेत, दिलेले त्रिकोण कसे आहेत, समरूप आहेत. इथं लिहा, दिलेले त्रिकोण समरूप आहेत, समरूप आहेत. ओके, आणि आपल्याला माहिती आहे की समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर, मग यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर A1 भागिले A2 बरोबर काय असणार आहे, बाजूचा वर्ग भागिले बाजूचा वर्ग. मग A1 ची बाजू S1 आहे तिचा वर्ग आणि A2 ची बाजू S2 आहे तिचा वर्ग केला. इथं आपण कंसात काय लिहिणार, समरूप त्रिकोणाची क्षेत्रफळ. इथं लिहायचं समरूप त्रिकोणाची क्षेत्रफळे, सीताफळे नका करू, क्षेत्रफळे लिहा. ओके, झालं. आता दिलेल्या किमती टाकायच्या. A1 किती 225 आहे, तिथं लिहिलं 225. A2 किती 81 आहे, मग इथं लिहिलं 81. S1 किती आहे माहिती नाही, त्याचा वर्ग जसाच्या तसा, आणि S2 12 आहे म्हणून इथं लिहिलं 12चा वर्ग. आता या सगळ्यांची वर्गमूळ आपण काढू शकतो. 225चा वर्गमूळ किती येतं 15, 81 कितीचा वर्ग आहे 9चा, म्हणून 81चं वर्गमूळ 9. S1 किती दिले का आपल्याला, नाही दिले. S1च्या वर्गाचं वर्गमूळ S1 आणि 12च्या वर्गाचं वर्गमूळ आलं 12. आता करू तिरकस गुणाकार. S1 गुणिले 9, 9 S1, 15 गुणिले 12, 15 गुणिले 12 करू. ओके, आता 9 S1 बरोबर 15 गुणिले 12 केलं तर किती येतं 180. या दोघांचा गुणाकार तुम्ही करा, 180 येईल. आपल्याला S1 काढायचे म्हणून S1 आपल्या जागेवर, 180 आपल्या जागेवर, 9 गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले भागिले, म्हणून S1 बरोबर 9 1 9, 9 2 18 म्हणजे 20 सेमी. S1 बरोबर 20 सेमी. मग उत्तर शेवटी लिहायचं, म्हणून मोठ्या त्रिकोणाची संगत बाजू जी आहे ती 20 सेमी असणार आहे. जर लहान त्रिकोणाची बाजू 12 असेल तर मोठ्या त्रिकोणाची संगत बाजू 20 सेमी असेल. ओके, तर अशा प्रकारे आपण पाचवं गणित बघितलं. परंतु आता तुम्हाला बघा, हे याचा स्क्रीनशॉट तुम्ही मारून घ्या म्हणजे तुमच्याकडे सेव्ह राहील. हे बघा, पाचव्या नंतर एक सहावं गणित आहे, ते झाल्यानंतर आपण एक 10 ते 15 मिनिटाचा ब्रेक घेणार आणि त्यानंतर लगेच सेमी इंग्लिश साठी आपला सराव संच 1.4 मॅथ पार्ट 1 चा 1.5 चालू आहे वाटतं, 4 बाकी आहे, 2.5 बाकी आहे आपला, 2.5 आपण चालू करणार. ओके, तर याचा स्क्रीनशॉट तुम्ही मारून घेतला असेल तर आता हे गणित झाल्यानंतर सहावं गणित होईल आणि त्याच्यानंतर आपण मॅथ पार्ट 1 एक 10 मिनिटाचा ब्रेक घेऊन मॅथ पार्ट 1 वरती डिस्कस करणार आहोत, सेमी इंग्लिश आणि इंग्लिश मिडियमच्या विद्यार्थ्यांसाठी. मराठी मिडियमचे विद्यार्थी सुद्धा अटेंड करू शकताय तो लेक्चर, नो प्रॉब्लेम, तुमचाच फायदा आहे. तर पहा पुढचा क्वेश्चन नंबर 6 आहे, याला मी आता पुसतो. 6 नंबरचा क्वेश्चन पण सिंपल आहे. ओके, तर 6 नंबरचा क्वेश्चन आपल्याकडे आहे बघा, त्रिकोण ABC. बघा त्रिकोण ABC व त्रिकोण DEF हे दोन्ही समभुज त्रिकोण आहेत. कसे? दोन्ही सुद्धा समभुज त्रिकोण, हे दोन्ही समभुज म्हणजे त्यांच्या सगळ्या बाजू सारख्या त्रिकोण आहेत. ओके, समभुज त्रिकोण आहेत. यस, एरिया ऑफ त्रिकोण ABC बघा इथं दिलंय, एरिया ऑफ त्रिकोण ABC, area of त्रिकोण DEF बरोबर 1:2 असून, 1:2 असून AB बरोबर 4 तर DE काढा. ओके, आता बघा हे दोन त्रिकोण कसे समभुज आहेत आणि समभुज त्रिकोण हे नेहमी समरूप असतात. जगात कुठलेही समभुज त्रिकोण, कितीही समभुज त्रिकोण असतील जगामध्ये जेवढे आहेत ते सगळे समभुज त्रिकोण हे एकमेकांशी समरूप असतात. ओके, ही गोष्ट लक्षात ठेवायची तुमच्या. आता बघा ना, इथं आपण पहिले लिहू त्रिकोण ABC. ठीक आहे, समभुजाचा विषय नंतर. पहिले यांचं गुणोत्तर किती दिले? 1:2, म्हणजे याचा अर्थ एरिया ऑफ त्रिकोण ABC भागिले एरिया ऑफ त्रिकोण DEF यांचं गुणोत्तर 1:2 म्हणजे ABC भागिले DEF बरोबर 1/2 आहे. ओके, आणि त्याच्यानंतर आपल्याला दिले जर AB बरोबर किती आहे? 4 आहे, तर आपल्याला काय काढायचंय? DE आपल्याला काढायचंय. ओके, आता हे दोन त्रिकोण समभुज आहेत, समभुज आहेत याचा अर्थ हे दोन्ही त्रिकोण समरूप असणार आहेत. इथं लिहायचं त्रिकोण ABC व त्रिकोण DEF हे कसे आहेत? समभुज आहेत, समभुज त्रिकोण आहेत, त्रिकोण आहेत. ओके, समभुज आहेत याचा अर्थ त्रिकोण ABC समरूप त्रिकोण DEF, समभुज त्रिकोण हे समरूप असतात. आता समरूप त्रिकोण जे आहेत त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर दिले 1/2, परंतु ते गुणोत्तर कसं असतं? बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग. म्हणून इथे लिहिणार एरिया ऑफ त्रिकोण ABC भागिले एरिया ऑफ त्रिकोण DEF बरोबर AB चा वर्ग छेद DE चा वर्ग. ABC ची बाजू काय आहे? AB, म्हणून AB चा वर्ग आणि DEF ची बाजू आहे DE, म्हणून DE चा वर्ग. इथं कंसात काय लिहिणार? समरूप त्रिकोणाची क्षेत्रफळ. गुणधर्म आपल्याला माहिती आहे, मी सांगितलंय मगाशी. आता ABC छेद DEF किती दिले? 1/2 आहे, मग इथं लिहायचं 1/2 एबी चा वर्ग, एबी दिले 4 म्हणून 4चा वर्ग आणि डीई काढायचे म्हणून डीई चा वर्ग जसाच्या तसा. आता 1/2 जसेच्या तसे, 4चा वर्ग 16 आणि भागिले डीई चा वर्ग जसाच्या तसा डीई ची किंमत काढायची. आता तिरकस गुणाकार 16 एक्के सॉरी डीई गुणिले 1 डीई चा वर्ग जसाच्या तसा आणि 16 दुने 32. आता डीई काढायचे म्हणून वर्गमूळ काढू दोन्ही बाजूंची, डीई बरोबर वर्गमुळात 32. ओके, इथे वर्गमुळात 32, 32चं वर्गमूळ. आता वर्गमुळात 32 म्हणजे 16 दुने 32. आता 16चं वर्गमूळ किती येतं? 4 येतं, म्हणून 4 बाहेर आणि हे वर्गमुळात 2 म्हणजे डीई बरोबर किती? 4 वर्गमुळात 2 एकक अशा स्वरूपात आपण लिहू शकतो. तर हा सराव संच 1.4 जो आहे तो आपण पाहिलेला आहे आणि प्रकरण पहिलं जे आहे ते आपलं संपलेलं आहे, पहिलं प्रकरण आपलं संपलेलं आहे. आता यानंतर आपण काय करणार, एक आता वाजलेत किती, जर आपण टायमिंगचा जर विचार केला तर 20:45 झालेत, म्हणजे आता आपण काय करू, करेक्ट 9:15 वाजता, आज 9:15 वाजता म्हणजे अर्ध्या तासानंतर लगेच आपण काय करू, 9:15 वाजता आपलं पुढचं लेक्चर चालू करूया. त्याच्यामध्ये मॅथमॅटिक पार्ट 1, बघा आपला जर आपण मॅथमॅटिक पार्ट 1चा जर विचार केला सेमी इंग्लिशच्या दृष्टिकोनातून आणि इंग्लिश मिडियमच्या मुलांसाठी एक लेक्चर असणार आहे आपलं 2.4 तर झालेलं आहे आपला, 2.5 प्रॅक्टिस सेट नंबर 2.5 आपण बघणार आहोत 9:15 वाजता. तर तुमचं जेवण वगैरे झालं असेल तर जेवण खाऊन मस्तपैकी 9:15 वाजता सगळ्यांनी यायचंय, आपल्या अर्ध्या तासानंतर आपण भेटूयात. ओके, परंतु पुढे जाण्याच्या अगोदर जर तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ओके, नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब बटनाच्या बाजूला जे बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा. ओके, तर आपण भेटूया 9:15 वाजता थोड्याच वेळात. येस.